शेलापूर भाळगणी जोड रस्त्याचे डांबरीकरण करा अन्यथा येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार ग्रामस्थांचा बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना इशारा सन एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली बुलढाणा जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत मोताळा तालुक्यातील शेलापूर ते भाळगणी या जोड रस्त्याचे खडीकरण करण्यात आले होते त्यानंतर या रस्त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने वेळोवेळी डांबरीकरण करण्याची मागणी प्रशासन व लोकप्रतिनिधीकडे करूनसुद्धा या मागणीला केराची टोपली दाखवली गेली सदर रस्त्यावर शेतमालाची वाहतूक करताना शेतकऱ्यांना नर्क यातना भोगाव्या लागत आहे विद्यार्थ्यांना देखील शाळेत ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय नागरिकांच्या या समस्याकडे प्रशासनाने लक्ष देऊन तात्काळ या रस्त्याचे डांबरीकरण करावे अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू असा गंभीर इशारा शेलापूर येथील नागरिकांनी आज चार नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्हाधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनात दिला आहे आम्ही सर्व शेतकरी शेतमजूर आणि महिला वर्ग शेलापूर भाडगाणी या जोड रस्त्याच्या डांबरीकरणाच्या मागणीसाठी आज इथे आलेला आहे विषय असा आहे की गेल्या एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सदर रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याद्वारे मंजूर करण्यात आला परंतु तीस वर्षान तीस वर्षाचा कालावधी लुटूनसुद्धा वेळोवेळी लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाकडे योग्य पाठपुरावा करूनसुद्धा त्या रस्त्याचे डांबरीकरण झाले नाही त्यामुळं आम्हाला आज रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न उपस्थित झाला आज अनेक लोक फ्रॅक्चर होतात अनेक जनावरं पायात मोडले किंवा अनेक ठिकाणी मालाची वाहतूक करत असताना खूप त्रास होत आहे त्याकरता आम्ही सामूहिक शेवटचं असं लोकशाहीमधील सामूहिक निवडणुकांवरती बहिष्कार असं आम्ही आज ठरवलेलं आहे तशा प्रकारचं निवेदन उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या सेवेशी सादर केलेलं आहे नमस्कार मी सुनीता कैलास आमटे मधून आलेली आहे आता आम्ही या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आमच्या शेलापूर भार्गणी रस्त्याच्या मागणी करता आलेलो आहे कारण तो रस्त्याचे खडीकरण झालेलं आहे तेव्हापासून अजूनही आता इतके वर्ष लोटले तरी त्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्यामुळे मजुरांना शेतकऱ्यांना मालवाहतूक करणाऱ्यांना खूप त्रास होतो त्यामुळे कोणाचे समजा स वाहतुकाचे ट्रक उलटल्या जातात गाड्या उलटल्या जातात कोणाच्या हातायला त्रास होतो त्यामुळे आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्या शेवटचा निर्णय म्हणून आपल्या शास निवडणुकावर बहिष्कार टाकण्याचा असा निर्णय घेतलेला आहे मी प्रवीण सुखदेव आमटे राहणार शेलापूर तालुका मोताळा जिल्हा बुलढाणा आज इथं आम्ही जे काही सर्व शेतकरी इथं आलेलो आहे ते आमचा शेलापूर भाडगणी हा शेतरस्ता ह्या शेतरस्त्याबद्दल आम्ही बुलढाणा इथं निवेदन देण्याकरता आलेलो आहे आणि गेले याच्याही अगोदर एकोणीसशे चौऱ्याण्णव गेली जवळपास तीस वर्ष होऊन उलटून गेलेले आहे फक्त त्या रस्त्याचं खडीकरण करून तो रस्ता अर्धवट सोडून सोडून दिलेला आहे आणि आतापर्यंतसुद्धा त्या रस्त्याचं काही एक निकष किंवा कुठल्याच प्रकारचं ते मार्गीस लागलं नाही आणि आम्ही गावकऱ्यांनी याच्याकरता बऱ्याचदा लोकप्रतिनिधींकडे सुद्धा आम्ही हे केलेलं आहे आम्हाला प्रकारचे प्रकारची आश्वासनंसुद्धा मिळालेल्या आहे आणि याबद्दलचं काही आहे आपल्याकडं आहे त्याबद्दलचं आहे परंतु आम्हाला त्याचं काहीच प्रोत्साहन मिळालेलं नाही आमचा आज अक्षरशः शेतमाल आमचा हातामध्ये येतो परंतु तो आम्हाला घरापर्यंत नेता येत नाही अशी आमची गंभीर परिस्थिती झालेली आहे आता आमची मागणी अशी आहे की आमचं जे डांबरीकरण आहे त्या रस्त्याचं ते डांबरीकरण लवकरात लवकर करून देण्यात यावं यामध्ये प्रशासनानी यामध्ये हस्तक्षेप करून आम्हाला मदत करावी ही आमची जाहीर त्यांना विनंती आहे प्रशासनाला आपण काय प्रशासनाला आम्ही अशा प्रकारे इशारा दिलेला आहे जरा याच्या पुढे जर आम्हाला जर आमचे जर हक्क आणि रस्ते जर मिळत नसतील तर आम्ही याच्यापुढे आम्ही वोटिंगला मतदानाला आम्ही बहिष्कार टाकणार आहे आम्ही कुठलंही वोटिंग किंवा मतदान याच्यापुढे करणार नाही